नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, ह्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे जी डॉक्टर साहेबांचा प्लॉट आहे. Ardour Seeds विजय व्हरायटी लावलेली होती. आपल्यासोबत दादासाहेब दशरथ काळे हे शेतकरी आलेले आहेत. त्यांनी हे शेजारचे शेतकरी आहेत, त्यांच्या शेजारचे प्लॉट बघण्यासाठी आलेले होते. हे पण आपल्या Ardour Seeds विजय किंवा विराट हे व्हरायटी आजपर्यंत लावत आलेले आहेत. साहेब, काय वाटते, ही व्हरायटी कशी वाटली आपल्याला?
चांगली आहे, मजबूत आहे आणि उत्पन्नाला चांगली सरस आहे.
बर बर बर
क्वालिटी, चमक अं, चांगल्या तऱ्हेनं आहे, वेट चांगला आहे आणि रोगाला अं, बळी पडत नाही, प्रतिकारशक्ती चांगली आहे.
बर बर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता फळाची साईज वगैरे, एक एक समान दगड पडल्यागत प्लॉटमध्ये माल आहे. एक आता डॉक्टर साहेबांना कॉल आलेला होता, त्यांनी काट्यावर वजन वगैरे केलेले होते. दोन गाड्याचे पस्तीस टन गाड्या गेलेल्या आहेत. आता एक तिसरी टनाचं हार्वेस्टिंग म्हणजे आता गाडी सत्तर टक्के भरलेली आहे. अजून इथं पुढून गाडी काट्यावर जाईल. ह्या गाडीचं सुद्धा सोळा सतरा टन ॲव्हरेज निघेल. म्हणजे एक नंबर एक साधारण बावन्न ते पंचावन्न टन एक नंबरमध्ये हा साडेसात हजार रोपात माल निघत आहे. तर काय सांगाल अजून ह्या व्हरायटीबद्दल, आपल्याला काय वाटलं?
मी सुद्धा लावलेला आहे दोन एकर, दो पावणे दोन एकर आता लावून एक दोन दहा अकरा दिवस आहे बी लावलेत बीजी सीडचं, तर एकदम चांगली आहे,
बर, दोन एकर. बर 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 व्हरायटी कशी वाटते तुम्हाला ही? बर, मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची वगैरे पसंती कशी आहे याला?
विजयाला चांगली आहे, चकाकी मालाला आहे आणि गोडी पण चा- चांगली आहे.
बर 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 कलिंगड खाल्लं काय तुम्ही?
हो, खाल्ले, गोड लागत आहे, चवीला चांगला.
कसं लागलं? गोड लागलं.
हो,
बर, मग व्यापाऱ्यांची पसंती कशी आहे ह्याला? या हां, म्हणजे माल वगैरे बघितलं व्यापाऱ्यांनी लगेच माल घेतला का?
चांगली आहे व्यापारी तसं. हो हो, नाही लगेच मा हैदराबाद.
बर, आजचा माल हा कुठे चाललाय डॉक्टर साहेबांचा? हैदराबाद.
हम्म.
म्हणजे एवढ्या लांब माल सुद्धा जाताना काही डॅमेज वगैरे होत नाही शेतकरी मित्रांनो, कारण की सतरा अठरा टनाची गाडी सुद्धा खालचा जो माल असतो दोन ते तीन टक्के सुद्धा माल डॅमेज होत नाही.
हो, नाही होत नाही, कारण चांगल्या क्वालिटीचा माल आहे.
त्यामुळे एक्सपोर्ट क्वालिटीसाठी एक नंबरचा आहे आपला माल. कलकत्ता, दिल्ली, वाशी मार्केट, हरियाणा, पंजाब, बांगलादेश, दुबईपर्यंत हा कलिंगड जाते. त्यामुळे व्यापाऱ्यांची काही सुद्धा अडचण नाही. त्या व्हरायटीला पन्नास पैसे ते एक रुपया शेत व्यापारी जास्त काम देत आहेत, कारण की त्यांना माल एक नंबरचा मिळत आहे आणि माल डॅमेज होत नाही. लांबच्या पल्ल्यासाठी एक नंबरची व्हरायटी आहे. आता तुम्हाला ही इथून पुढे Ardour Seeds विराट या व्हरायटीची बियाणे किंवा रोपं पाहिजे नसली तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकताय. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो पाच चौऱ्याऐंशी चौतीस. धन्यवाद.